28 जानेवारीला विमान अपघातात अजितदादांचा दुर्दैवी मृत्यू झाला. अचानक ही बातमी आली होती तेव्हा महाराष्ट्राला धक्का बसला होता. पण आज अचानक या विमानाचं एक असं सीसीटीव्ही फुटेज समोर आलं की ज्याने महाराष्ट्राला दुसरा सगळ्यात भयानक मोठा धक्का बसलाय. एका सीसीटीव्ही कुठेच नाही या अपघाताचे खरं कारण आज उघड केलं आहे, कारण सत्य भलतंच निघालं. 28 जानेवारीला हे प्रकरण, हा दुर्दैवी प्रसंग घडला होता. 29 जानेवारीला संपूर्ण राज्यांमध्ये अगदी शोकमय वातावरणात त्यांना शेवटचं अंतिम दर्शन घेऊन त्यांच्यावर अंत्यसंस्कार होत होते. पण अचानक एक असं वेगळंच नवीन सीसीटीव्ही फुटेज, एक असा व्हिडिओ समोर आला ज्यांनी या प्रकरणाची दिशा बदलली. हा अपघात होता की घातपात होता? खरंच नेमका हा अपघात कशामुळे झाला होता? कुणाची चूक होती? अपघात नेमका कुठल्या ठिकाणी झाला होता? सगळं आता बदललं आहे. कालपर्यंत टीव्हीवर, सोशल मीडियावर बरेच व्हिडिओ त्याची माहिती देत होते, पण आता सगळी माहिती खोटी ठरली. कालपर्यंत, आज सकाळपर्यंत, दुपारपर्यंत जे पाहिलं होतं ते सगळं आता बदललं आहे. सगळे खोटं ठरलं, कारण की सत्य भलतच निघालं. सुरुवातीला विमान कोसळण्यामागे दाट धुके असल्याने धावपट्टीचा अंदाज चुकला असावा किंवा इंजिन निकामी झाले असावे, अशी अनेक तांत्रिक कारणे पुढे सारली जात होती. परंतु ज्यावेळी त्या विमानाचा तो रहस्यमयी सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आला, ज्यांनी या संपूर्ण प्रकरणाची दिशाच पूर्णपणे बदलून टाकली. मग खरोखर हा केवळ योगायोग होता की एखादा मोठा कट? दुर्घटना घडण्याच्या आदल्या रात्री नक्की त्या विमानाच्या कोठडीत असे काय शिजले होते, ज्यामुळे ही काळजाचा थरकाप उडवणारी दुर्दैवी घटना ओढवली? ज्यावेळी हे विमान मृत्यूच्या दिशेने झेपावत होते, तेव्हा आसपासच्या शेतशिवारात काम करणाऱ्या कष्टकरी बांधवांनी या विमानाची ती शेवटची धडपड प्रत्यक्ष पाहिली होती. त्यांनी सांगितलेला तो डोळ्यादेखतचा अनुभव ऐकून सारा महाराष्ट्र आज भयाने अधिकच ग्रासलेला आहे. ज्या क्षणी ते विमान जमिनीवर कोसळण्याच्या अगदी शेवटच्या घटका मोजत होते, त्या स्थितीत वैमानिक नियंत्रण कक्षाला मेडे असा आणीबाणीचा संदेश देत असतो, परंतु तसा कोणताही संकटकालीन कॉल देण्यात आलाच नव्हता, अशी धक्कादायक शक्यता आता वर्तवण्यात येतेय. मग नेमके कोणते काळे गुपित लपले होते या विनाशाच्या मागे? तो केवळ अपघात होता की पूर्वनियोजित घातपात? काय घडले होते त्या भयान काळरात्री, ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राच्या हृदयाला कायमची जखम देऊन जाणारी ही भीषण घटना घडली? या रहस्याच्या जाळ्याची गुंतागुंत खरे तर एका दिवसाआधीच सुरू झाली होती. मग तो सीसीटीव्ही पुरावा नेमका काय सांगतोय? त्या कॅमेराच्या डोळ्यांनी असे काय टिपले आहे ज्यामुळे या प्रकरणातील काळेभोर सत्य जगासमोर आले? खरोखर यात त्या वैमानिकाची चूक होती की विमानातील तांत्रिक बिघाड, की सत्तेच्या पडद्यामागे काहीतरी भलतेच कट कारस्थान शिजत होते? काय दडले आहे त्या सीसीटीव्ही फुटेजच्या पडद्यात?
चला, सविस्तर पाहूया या प्रकरणाचा हा अत्यंत सखोल आणि विशेष रिपोर्ट. बारामतीच्या भूमीत विमान दुर्घटनेत अजितदादांचा देहावसान झाले. ही बातमी ऐकून मराठी माणसाचे हृदय अक्षरशः हेलावून गेले आहे. परंतु या विमानाने प्राण सोडण्याच्या अखेरच्या सेकंदात काय अनुभवले याचे एक थरकाप उडवणारे सीसीटीव्ही फुटेज आता समोर आले आहे. विमान कोसळण्याचे वास्तविक कारण काय, ते भयावह सत्य आज जनतेसमोर आले आहे. महाराष्ट्र पहिल्यांदा तेव्हा हादरला होता, ज्यावेळी या दुर्घटनेची पहिली अधिकृत बातमी कानावर येऊन धडकली होती. परंतु जेव्हा मूळ कारण कळले आणि जो सीसीटीव्ही अहवाल आला, त्याने संपूर्ण महाराष्ट्राला दुसरा शक्तिशाली धक्का दिला आहे. 28 जानेवारी, वार बुधवार, सकाळी 8 वाजून 45 मिनिटांच्या सुमारास बारामतीमधील गोजूभावी भागात अचानक एका प्रचंड आवाजाच्या स्फोटाने अवघी धरणी हादरली. संपूर्ण महाराष्ट्र त्या एका घटनेने सुन्न झाला. टीव्हीच्या पडद्यावरती ब्रेकिंग न्यूज धडकली: उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाचा भीषण अपघात. सुरुवातीला वृत्त आले की दादा गंभीर जखमी झाले आहेत. पण काही तासांतच अशी बातमी आली ज्यांनी महाराष्ट्राचा काळजाचा ठोका चुकला. ती म्हणजे अजितदादा पवार यांच्या या जगात दुर्दैवी अंत झाला. विमान जमिनीपासून केवळ 500 फुटावर होते. मग नेमके काय चुकले? वैमानिकाचे नियंत्रण सुटले की यंत्रणेत काही तांत्रिक बिघाड झाला? हाच प्रश्न प्रत्येकाच्या मनात घर करून होता. घातपात तर नव्हता ना? पण अचानक एक असे वेगळे सीसीटीव्ही फुटेज समोर आले, ज्यांनी या प्रकरणाचा प्रत्येक संशयास्पद पेलू उघडा पाडला. वास्तविक ही भयंकर घटना 28 तारखेला घडली असली तरी या घटनेची बीजे 27 तारखेच्या रात्रीच पेरली गेली होती. 28 जानेवारीची ती काळवंडलेली सकाळ महाराष्ट्राच्या इतिहासात आज काळ्या अक्षराने नोंदवली जाईल. राज्यातील राजकीय वातावरण पूर्णपणे तापलेले होते. मुंबई महापालिकेचे रणशिंग फुंकले होते. जिल्हा परिषद, नगरपालिका आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचा धुराळ उडत होता. याच पार्श्वभूमीवर 28 तारखेला बारामतीत चार भव्य सभा गाजवण्यासाठी उपमुख्यमंत्री अजितदादा तेथे पोहोचणार होते. हे सर्व पूर्वनियोजित होते. कार्यक्रमाची रूपरेषा निश्चित होती, वेळ ठरलेली होती. पण मृत्यूचा काळ कसा टपून होता हे जाणून घेण्यासाठी आपल्याला एक दिवस मागे वळून पाहावे लागेल. 27 जानेवारीच्या त्या रात्री जर आपण पाहिले तर अजितदादा मुंबईतील आपल्या निवासस्थानी उपस्थित होते. दुसऱ्या दिवशी म्हणजे 28 तारखेला बारामतीत त्यांच्या महत्त्वाच्या सभांचे नियोजन होते. दादा वेळेचे अत्यंत शिस्तप्रिय आणि काटेकोर म्हणून ओळखले जायचे. पण विश्वसनीय सूत्रांच्या माहितीनुसार 27 तारखेच्या रात्री विमानाचे जिथे देखभाल म्हणजेच मेंटेनन्स चालते, तिथे काहीतरी संशयास्पद हालचाली झाल्याचा दाट संशय आहे. आता काही काल्पनिक तर्क सूत्रांच्या हवाल्याने हळूहळू समोर येत आहेत. मध्यरात्री जेव्हा विमानाची अंतिम तपासणी पूर्ण झाली, तेव्हा सर्व काही सुरळीत होते का, की कुणीतरी जाणीवपूर्वक विमानातील यंत्रणेशी छेडछाड केली? 27 तारखेच्या त्या गूढ रात्री काय घडले आणि तो सीसीटीव्ही पुरावा काय बोलतोय? 28 जानेवारीची जी भीषण परिणती आज दिसली, त्याची सुरुवात त्या एका काळ रात्री झाली होती. विमानामध्ये नेमका कोणता बिघाड झाला होता?
ज्या विमानातून दादांचा प्रवास सुरू होता ते लिअरजेट 45 नावाचे अत्यंत अत्याधुनिक विमान होते. हे विमान खराब किंवा कमकुवत होते का? मुळीच नाही. विमान वाहतूक विश्वात याला लॅम्बोर्गिनी म्हटले जाते, कारण याचा वेग ताशी 860 किलोमीटर इतका प्रचंड असतो. मुंबई ते बारामती हे अंतर हे विमान अवघ्या 20 ते 25 मिनिटांत सहज पार करते. हे विमान 51,000 फूट उंची गाठण्याची क्षमता ठेवते, म्हणजेच इतर विमानांच्या तुलनेत ते अधिक उंचावरून प्रवास करू शकते. VR venture या नामांकित कंपनीने याची निर्मिती केली होती. अत्यंत हायटेक आणि सुरक्षित मानले जाणारे हे विमान अचानक आगीच्या गोळ्यात कसे काय बदलले, हेच आजचे सर्वात मोठे रहस्य आहे. आपल्याला वाटले होते की 28 तारखेला सर्व काही सुरळीत पार पडेल. त्या विमानात अजितदादांसोबत त्यांचे सुरक्षा अधिकारी विदीप जाधव, वैमानिक कॅप्टन सुमित कपूर, सहवैमानिक कॅप्टन श्यामली पाठक आणि कर्मचारी पिंकी माळे होते. सकाळी 8:45च्या सुमारास विमानाने बारामतीची हद्द गाठली होती. बारामतीची ती धावपट्टी आकाराने लहान होती आणि तिथे इन्स्ट्रुमेंट लँडिंग सिस्टम उपलब्ध नव्हती. त्यामुळे वैमानिकाला पूर्णपणे आपल्या कौशल्यावर मॅन्युअली विमान उतरवायचे होते. पण त्याचवेळी नशिबाने साथ दिली नाही. तिथे प्रचंड धुक्याची चादर होती. दृश्यमानता अत्यंत कमी असल्यामुळे पहिल्या प्रयत्नात वैमानिकाला धावपट्टीचा अंदाज आला नाही, म्हणून त्याने विमान पुन्हा हवेत घेतले. दुसऱ्या प्रयत्नात मात्र काळाने आपला विळखा घट्ट घेला होता. ही सुरुवातीची प्राथमिक माहिती होती. पण त्या रात्री नेमके काय घडले? तो CCTV फुटेजचा तुकडा काय सांगतोय? त्या चित्रफितीत असे काय धक्कादायक दिसले ज्यामुळे प्राथमिक माहितीचे सर्व दावे फोल ठरले? हा केवळ दुर्दैवी अपघात होता की यामागे काही भयानक होते? यंत्रणेत बिघाड झाला होता तर तो इतक्या अचानक कसा घडला? जेव्हा बड्या नेत्यांसाठी विमाने वापरली जातात तेव्हा त्यांची वारंवार कठोर तपासणी केली जाते. देखभालीची एक निश्चित चेकलिस्ट असते. आता वाहूया त्या सर्वात मोठ्या गोष्टीकडे, ज्याने तपास यंत्रणांच्या हातापायाला फुटलाय घाम. तो पुरावा म्हणजे CCTV footage. धावपट्टीच्या अगदी जवळ असलेल्या एका पेट्रोल पंपाच्या कॅमेऱ्यात काळजाचा थरकाप उडवणारे दृश्य कैद झाले आहे. सकाळची वेळ होती 8 वाजून 46 मिनिटं. व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की विमान झेपावत होतं, पण अचानक काहीतरी बिनसलं. विमानाचा तोल गेला आणि उजवा पंख जमिनीच्या दिशेने झुकला. आत्तापर्यंत लोक म्हणत होते हवामान खराब होतं, तांत्रिक बिघाड होता, पण या फुटेजने सगळंच चित्र पालटलंय. अवघ्या काही सेकंदांत डोळ्यासमोर आकाशात एक प्रचंड आगीचा गोळा तयार झाला. तपासातली सर्वात धक्कादायक गोष्ट काय माहितीये? अपघाताच्या काही सेकंदाआधी कॅप्टन श्यामली पाठक यांचे शेवटचे शब्द होते, "ओ शिट." याचाच अर्थ त्यांना शेवटच्या क्षणी असं काहीतरी भयंकर दिसलं होतं जे त्यांच्या नियंत्रणाबाहेर गेलं होतं.
प्रत्यक्षदर्शींचा अनुभव वाचून अंगावर काटा येईल. शेतात काम करणारे शेतकरी ओरडून सांगत होते की विमान इतक्या खालून उडत होतं की त्यातून काळाकुट्ट धूर निघत होता. जमिनीला धडक होताच असा स्फोट झाला की विमानाचे अवशेष थेट लोकांच्या घरापर्यंत उडाले. एका प्रत्यक्षदर्शी महिलेने तर रडत सांगितलं की आगीच्या ज्वाळा इतक्या होत्या की जवळ जाणं अशक्य होतं. फक्त गॉगल आणि हातातील घड्याळावरून ओळखलं की महाराष्ट्राचे लाडके अजितदादा आता आपल्यात उरले नाहीत. आता खरी मेख इथेच आहे. एक, ज्या कंपनीचं विमान होतं त्यांचे एक विमान 2023मध्ये मुंबईत आधीच कोसळलं होतं. मग अशा ब्लॅकलिस्टेड कंपनीला VIP सुरक्षेचं काम दिलं कुणी? दोन, काही तज्ज्ञांच्या मते हा अपघात नसून घातपात असू शकतो, कारण इंजिन फेल झालं तर विमान असं कोलांटी उडी मारत नाही. मग विमानाने अचानक दिशा का बदलली? आज बारामतीचा तो डरकाळी फोडणारा वाघ शांत झालाय. पूर्ण महाराष्ट्र या धक्क्यातून सावरलेला नाही. स्वतः पंतप्रधान मोदींनी उच्चस्तरीय चौकशीचे आदेश दिल्यात, पण जोपर्यंत तो ब्लॅक बॉक्स मिळत नाही तोपर्यंत खरं सत्य बाहेर येणार नाही. पण मूळ प्रश्न होतोच, तो तांत्रिक बिघाड होता की कुणी मुद्दाम खेळ केला? अजितदादांच्या जाण्यामागे नक्की कुणाचा हात आहे?
तर आतापर्यंत समोर आलेली माहिती आणि CCTV footage पाहिल्यानंतर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. पण एक गोष्ट लक्षात घ्या, हा पूर्ण रिपोर्ट सध्याच्या सोशल मीडियावर उपलब्ध असणारी माहिती आणि तज्ज्ञांनी वर्तवलेल्या शक्यतांवर आधारित आहे. ही कोणतीही अधिकृत पुष्टी नाही, तर केवळ एक सखोल विश्लेषण आहे. खरं सत्य काय आहे हे फक्त अधिकृत ब्लॅक बॉक्सचा रिपोर्ट आणि DGCAच्या चौकशीनंतरच स्पष्ट होणार आहे. तोपर्यंत आपण कोणत्याही निष्कर्षावर पोहोचू शकत नाही. पण या संपूर्ण प्रकरणाकडे पाहिल्यानंतर तुम्हाला नेमकं काय वाटतंय? हा खरोखर एक दुर्दैवी अपघात होता की यामागे काहीतरी वेगळं शिजत होतं? तुमचं मत नेमकं काय आहे? विमानाने ती अचानक बदललेली दिशा आणि पेट्रोल पंपाच्या फुटेजमध्ये दिसलेला तो थरार याबद्दल तुमचं मत काय आहे? तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण तुमचं मत या चर्चेला एक नवीन दिशा देऊ शकतं. आणि हो, जर तुम्हाला हा रिपोर्ट माहितीपूर्ण वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून या प्रकरणाचा प्रत्येक नवीन अपडेट सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.